आम्ही आसरी गड आम्ही आलेला हा. आता आमची सुरुवात झालेली आहे ट्रेकिंगची. मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आम्ही तुम्हाला दाखवायचा आम्ही प्रयत्न करून वरती कसा का काय आहे ते सगळं व्हिडिओमध्ये दाखवून आम्ही. बरोबर दम लागत आहे बराच. आता जरा बसा लागल. हे थोडा वेळ इकडे आपले बसू. आपण थोडा वेळ बसूया, थोडासा विश्रांती घेऊया. मित्रांनो, ह्या गडावर चढणार आहेत, बघू शकता तुम्ही. इथं आम्ही थोडा वेळ बसणार आहात. पुन्हा ट्रेकिंगचा सुरुवात केलेला आहे. तर आपण या सुरुवात करूया ह्या ट्रेकिंगचा. आणि भरपूर थकलेलं आहेत. आणि आता आम्ही वरती चढून नंतर आम्ही तुम्हाला वरतीचा नजारा कसा आहे ते आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करून आम्ही लास्ट परत तुम्ही बघत राहा व्हिडिओ. आम्ही वरती डोंगरावर चढलेला आहेत आणि इथून आम्ही चढलं आणि इथून बी आमची ट्रॅकिंग होणार आहे. <coughs> वरती आम्ही चढणार आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. भरपूर असं थकान होतं. इथून आमचं ट्रेकिंग सुरुवात करणार आहेत. इथून वरती चढणार.
बाकी बाकी टेन्शन आहे. करायला लागेल तुम्हाला, करायला लागेल.
मित्रांनो, बघू शकता इथं गुफा आहे. हे इकडे पण पाणी भरलेलं आहे, बघू शकता. फार दूर आहे, फार दूर. हे गुप्त रस्ता. हा, तिकडचे कोट रस्ता ना तरी इकडे फडकून निघत. हा. मित्रांनो, इथून आम्ही चढणार आहेत. <laughs> बाटले नाही, हा, रस्ता बनेल तो. गुप्त रस्ता. हां, ट्रेकिंगला सुरुवात आम्ही केलेला आहे, बघू शकता.
चिकट आहे हो.
जरा सुखा तसंच पाणी दे जासाव.
अय, सुखा आहे तसंच पाणी जास्त चिकन जसं आहे. ती ना बकरी त्यावर.
यात पाणी देत ना, आता चढ.
बकरी ते कोट पण.
मित्रांनो, असं पाणी आहे ते जरा चिकट पण आहे. इथं पण पाणी आहे थोडासा. इथं पण असं याला चढू शकता आपण धरून ना. हे ठेवलेलं आहे धरण्यासाठी. हे पायऱ्या चिकट झालेलं आहे.
नाही.
मित्रांनो, आम्ही इथे चढलेलो आहोत. मित्रांनो, आम्ही चढला, दुसरा टप्पा घेतलेला आहे इथे. घे घे, बघू शकता मित्रांनो. आणि हे खडका आहेत आणि ते असं वरती बांध ते बांधलेलं आहे ते. आणि इथून से पायऱ्या आहेत लोखंडाच्या, इथूनच आम्ही चढणार आहोत. वरती काय आहे त्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहेत. चला, सुरुवात करू आपण या इथूनशी. सर, ट्रेकिंगला पुन्हा सुरुवात केलेली आहे, बघू शकता. तर हे लोखंडाच्या पायऱ्या आहेत, ते लोखंडाच्या पायऱ्याला मी चढत आहेत. भरपूर असं आपण पायऱ्या बनवलेल्या आहे चांगल्या, चढणार आहे तिथून बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, चढणारा असं जरा <laughs> जरा रस्ता पण डेंजर आहे.
हो,
इना चढत चढत हो पहिले वाटत तरी तो इना केला वाटत ना.
हा रस्ता होता.
तो कोरेलो आहे ना या सिमेंट.
सुरुवात केली इथेच. मित्रांनो, बघू शकताय पायऱ्या, आम्ही चढलो. जरा चिकट आहे.
लवकर जखम बुजून. पायऱ्या जरा डेंजर आहेत.
पायऱ्या जरा चिकट आहे. इथून से पायऱ्या, एक त्याचे गेट आहे, बघू शकताय मेन गेट. हे पाणी जाण्यासाठी असे बनवलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. हे पाणी जाण्यासाठी, कारण जास्ती पाऊस येतो त्यामुळे असं बाहेर असं पाणी टाकल्याचे एक साईडने, कारण असं पाण्याचं धावून नाही जात असं, त्यामुळे असं काही बनवलं आहे.
असं असं ते राहत ना.
हां, जे अख्खा धावा नाही गेला पाहिजे असं.
आपण गती राहील ते करता नाही होऊन जायचं. जे पाणी पडतं हीच पडून असं जाय ना. बनाने वाले ने क्या बनाया, हम भी देख सकते हैं और आगे देखेंगे जब तक रहेंगे तब तक. ऐसा का नजारा, हायवे नजारा.